ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर फोर फिफ्टी आणि ॲथर रिस्टा आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर. नवरात्रोत्सवाच्या निमित्तानं वेंगुर्ल्याचं ग्रामदैवत श्रीदेवी सातेरी मंदिरात सातेरीला एकशे पंच्याहत्तर ताटातून पंचपक्वानांचा नैवेद्य अर्पण करण्यात आला. यावेळी महाआरती आणि सामुदायिक गाराणं घालण्यात आलं. कोल्हापूरची महालक्ष्मी मंदिरात ज्याप्रमाणे दररोज नऊ दिवस देवीची नऊ रूपं यातून पूजा साकारली जाते, त्याच पद्धतीनं दुर्गामाता रूपात श्रीदेवी सातेरीची पूजा बांधण्यात आली. यावेळी शेकडो भाविक उपस्थित होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.